नमस्कार, आज आपण अशा एका अद्रकीच्या प्लॉटला आलेला आहे की त्या प्लॉटची क्वालिटी अतिशय जबरदस्त आहे. शेतकरी बांधवांनो, जे गरजेचं आहे तेच पोषक तत्व आपण या पिकास उपलब्ध करून दिले आहे. सगळा प्लॉट हा हिरवा आहे, कुठंही तुम्हाला करपा, निमोटेड, कंदकूज यासारख्या कुठल्याही समस्या तुम्हाला दिसणार नाही. त्यासोबत पानाची ग्रीनरी पण अतिशय जबरदस्त आहे, फुटवे पण खूप मोठ्या लेवलवर डेव्हलप झाले आहेत. त्यासोबत जे स्टोरेज आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झाले आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी या फुटव्यांची जी जाडी आहे ती सगळी अंगठ्यासारखी जाड आहे आणि एकदम हिरवा असा प्लॉट आहे. तर या शेतकरी बांधवांकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
अण्णा सांडू वानखेडे.
सर, आम्ही जी सेवा देतो, आपल्या प्लॉटला वेळोवेळी भेट देतो, त्यानंतर आपल्या प्लॉटला जे आवश्यक गोष्टी आहेत ते खतं उपलब्ध करून देतो, तर त्याबद्दल आपल्याला काय सांगता येईल बरं?
एकदम योग्य मार्गदर्शन केलं सर. माझा प्लॉट पहिला जागीच उभा खडला होता, पण तुम्ही मार्गदर्शन करायला लागल्यापासून भरपूर असा प्लॉट डेव्हलपमेंट झाला आणि एक एक नंबर प्लॉट माझा असा प्रसिद्ध हे झाला.
शेतकरी बांधवांनो, आपण आता बघू शकतो की हा तो आहे खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला प्लॉट आहे. त्यासोबतच आपण जर कंद बघितला तर कंद हा खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झाला आहे. आणि कारण की आज बहुतांशी शेतकऱ्यांचे प्लॉट आपण बघतो की त्यांची फुटव्यांची वाढ झालेली नाही आहे, कंदाची वाढ झालेली नाही आहे. कारण की साधारणतः शेतकरी बांधवांनो, आता 3 महिन्याचा कंडिशन झाली आहे प्रत्येक प्लॉटची जवळपास, आणि अशा कंडिशनमध्ये जर आपला कंद व्यवस्थित डेव्हलप झाला नसेल तर आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. पण ह्या ठिकाणी जर आपण कंद बघितला, ह्या अद्रकीचा कंद बघू शकतो, त्याची जाडी बघू शकतो, त्याची लांबी बघू शकतो की कशा प्रकारे हा प्लॉट डेव्हलप झाला आहे. की आजच्या घडीला आपण बघितलं की काही फुटवे शेतकरी बांधवांचे नाही आहे, कांडी पण लांबलेली आहे, मुळींची जर बघितलं तर काही तुटलेली मुळी आहे, ती मुळीसुद्धा एकदम फ्रेश आहे. त्यासोबतच आपण जर बघितलं तर ती <clears throat> कंदाची जी जाडी आहे ती पण खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली आहे. तर ही सगळी जी कमाल आहे शेतकरी बांधवांनो, ही आमच्या कन्सल्टन्सीच्या अंदर जेवढे शेतकरी आहेत की त्यांना आपण वेळोवेळी प्रॉपर व्हिजिट देतो, त्यांना जे आवश्यक आहे ते पिकास उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे हा सगळा बदल जो आपल्याला दिसतो आहे ह्या त्याची कमाल आहे. तर सर, ही जी सेवा आहे, आम्ही वेळोवेळी प्लॉटला भेट देतो, त्या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधान आहे सर. तुम्ही ज्या वेळेस फोन केला त्यावेळेस मार्गदर्शन करतात आणि जे योग्य मार्गदर्शन करून आम्हाला सुविधा देतात.
बरं बरं. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या ऑक्टोबर हिटचा जर प्रश्न जर बघितला तर आपण योग्य जर प्रकारे न्यूट्रिशनचं बॅलन्स जर केलं तर अशाच प्रकारे योग्य प्रॉपर कंदाची वाढ होऊ शकते. कारण की थंडी पडल्यानंतर साधारणतः कंदाची वाढ ही थांबून जाते, म्हणून हा जो पिरियड असतो हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ह्या पिरियडमध्ये जर आपण योग्य पोषक तत्व पिकास उपलब्ध करून दिले तर आपली सुद्धा अशाच प्रकारच्या पिकाची वाढ होऊ शकते, अशाच प्रकारचा सुपर क्वालिटीचा प्लॉट होऊ शकतो. क्वालिटी जर आपण बघितली तर हे जे पान आहे हे 3 ते 2.5 बोटापर्यंत पान आहे. पान अतिशय रफनेस आहे. झाडाची प्रॉपर जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी डेव्हलप होती आहे. आणि झाड प्लॉट निरोगी असल्यामुळे झाडाची अन्न बनण्याची प्रक्रिया सुद्धा खूप वेगाने चालू आहे. कुठेही तुम्हाला करपा दिसणार नाही, कुठेही तुम्हाला पिवळा स्पॉट दिसणार नाही. व्हाईट रूट पण चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहे. जमीन पण ज्या प्रकारची जमीन पाहिजे आले पिकासाठी ती सुद्धा अतिशय भुसभुशीत आहे. म्हणजे सगळ्याच पद्धतीने हा प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीने डेव्हलप होताना आपल्या समोर दिसत आहे. सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
नमस्कार.